नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये मुळ्याच्या पानांची भाजी करणार आहे. मुळ्याची पाने फेकून देताय, मग तुरीची डाळ घालून केलेली ही पौष्टिक आणि चविष्ट भाजी नक्की ट्राय करा. सोप्या पद्धतीची ही भाजी आहे. यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर न करता ही भाजी होते. साधारण दोन मुळ्याची पाने मी इथे घेतलेली आहेत. अशा पद्धतीची पिवळे पाने आपल्याला घ्यायची नाही, फक्त पानं पानच घ्यायची आहे. कोवळे देठं आपण घेतलेली आहे. अर्ध्या वाटीपेक्षा कमी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन मोठे कांदे. आता तुरीची डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. चला तर आपण तुरीची डाळ आधी धुवून घेऊ. तर ही तुरीची डाळ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसच्या भांड्यावर आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी थोडे गरम झाले की आपल्याला यामध्ये तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. तर संपूर्ण इथे तुरीची डाळ आपण टाकून घेतलेली आहे. आता याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यावरील जो फेस असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तर अशा पद्धतीने आपण हा डाळीवर येणारा फेस काढून घेतलेला आहे. तर डाळ आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर जी मुळ्याची पाने आहेत ती चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही मुळ्याची पाने चांगली धुवून झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहेत. तीन ते चार मिनिट झाले आपली डाळ शिजत आहे. तर ही डाळ आपल्याला पन्नास टक्के शिजवायची आहे. डाळीचे असे बोटाने दाबले की दोन तुकडे झाले की आपली डाळ शिजली असे समजावे. डाळ जास्त आधीच शिजवायची नाही, कारण आपल्याला परत ती भाजीमध्ये शिजवायची आहे. त्यामुळे गोडचिपीच डाळ अशी ठेवायची. कढईमध्ये आपण जे एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले होते ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मंद आचेवर हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत. याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आता लगेच आपल्याला भाजीच्या फोडणीची तयारी करायची आहे. तर अशा तऱ्हेने तीन पळ्या मी तेल कढईमध्ये टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जे दोन मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. आता याला थोडे परतून घ्यायचे आहे. इथे थोडेसे परतल्यानंतर जे आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतले होते त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते इथे टाकून घ्यायचे आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे तेलात आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत.
हे सर्व साहित्य तेलात परतून घेतल्यानंतर हिरव्या मटरचे ताजे दाणे आहेत, अर्धी वाटीच्या जवळपास आपण ते टाकून घेणार आहेत. हेही आपल्याला तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. तर हिरव्या मटरचे दाणे हे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. आता हिरवे मटर बाजारात खूप येत आहे, त्यामुळे मी यामध्ये हिरवे मटर टाकून घेतलेले आहेत. हिरवे ताजे मटर तेलात परतून घेतल्यानंतर वन फोर चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद चांगली तेलात परतून घ्यायची आहे. यानंतर आपण जे मुळ्याची पाने धुवून बारीक चिरून घेतलेली आहेत ते इथे टाकून द्यायची आहेत. या पद्धतीने मी पाने चिरलेली आहेत. ही संपूर्ण मुळ्याची पाने आपण भाजीत टाकून घेणार आहोत. आता हे पाने टाकल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिट ही भाजी अशीच परतून घ्यायची आहे. म्हणजे हिची ही क्वांटिटी थोडी कमी झाली. त्यानंतर आपण जी गोडचिपी डाळ शिजवून घेतलेली आहे तुरीची ते टाकणार आहोत. आता ही भाजी आपली चांगली तेलात परतून झालेली आहे. एक ते दीड मिनिट आपल्याला साधारण इथे लागलेला असेल. आता जी आपण आधी गोडचिपी डाळ म्हणजेच पन्नास टक्के डाळ शिजवून घेतलेली आहे ती इथे संपूर्ण टाकून घ्यायची आहे. ही संपूर्ण डाळ टाकून घेतल्यानंतर अर्धा चमच्याच्या जवळपास मी इथे मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे. भाजीत आपल्याला थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. तर तुरीच्या डाळीचे जे पाणी उरलेले आहे तेच आपण इथे टाकून घेणार आहे. यातलेच थोडेसे पाणी टाकून घेतले. परत एकदा सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करून घ्यायची आणि तीन ते चार मिनिट मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. आता तीन मिनिट झाले, आपण भाजीचे झाकण उघडून पाहू. तर भाजीला छान वाफ आलेली आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. आता याला चमच्याने वर खाली करून घ्यायचे.
त्यानंतर जे आपण भाजलेले शेंगदाणे होते त्याचे असे मिक्सरमध्ये जाडसर कूट करून घेतलं. तुम्हाला दिसतच असेल तर या पद्धतीने जाडं कूट करून घ्यायचं आहे. आता हे कूट आपल्याला इथे संपूर्ण टाकून घ्यायचं आहे. आता आपण भाजीत शेंगदाण्याचे कूट टाकले, त्याऐवजी तुम्ही भाजलेल्या तिळाचेही कूट इथे टाकू शकता किंवा हे शेंगदाण्याचे कूट टाकले नाही तरीही चालेल, तशी भाजी खूप छान लागते. भाजीत टाकलेले शेंगदाण्याचे कूट चांगले एकजीव करून घ्यायचे. परत आपल्याला झाकण ठेवून एक मिनिट फक्त वाफ आणायची आहे. असे केल्यामुळे जी शेंगदाण्याची चव आहे ती भाजी चांगली उतरते आणि शेंगदाण्याचे कूट चांगले भाजीमध्ये एकजीव होते. तर एक ते दीड मिनिट झाला, आपल्या भाजीला चांगली वाफ आलेली आहे. भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. आता यावर हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि हे छान एकत्रित करून घ्यायचं. ही भाजी तुम्ही भाकरी, फुलके, पोळी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. टिफिनसाठी एक उत्तम असा पर्याय आहे. आपण ही भाजी तयार करण्यासाठी कोणत्याही मसाल्याचा वापर केला नाही. घरच्याच साहित्यात पटकन तयार होणारी ही चविष्ट भाजी आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबरने युक्त अशी भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.